नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मोड आलेल्या मुगाची मस्त चमचमीत आणि अगदी झटपट कमी मसाल्यांमध्ये तयार होणारी भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर ह्या मुगाची भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला मोड आलेले मूग लागणार आहेत. तुम्ही इथे बाजारातले रेडीमेड मोड आलेले मूगसुद्धा वापरू शकता, पण मी इथे घरातलेच मूग पाण्यामध्ये भिजवून घेतले. 10 ते 12 तास मूग व्यवस्थित भिजल्यानंतर ते पाण्यामधून काढून कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवले आणि त्याला असे छान मोड आले. आता हे मोड आलेले जे मूग आहेत ते आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे कुकर मी ठेवलेला आहे. आता या कुकरमध्ये साधारण अर्धा चमचा तेल घालायचं आणि तेलावर हे मोड आलेले मूग व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर हे मोड आलेले मूग मी आधी स्वच्छ एक पाण्याने धुवून घेतलेले आहेत. याला थोडासा आंबूस वास येऊ शकतो, त्यासाठी व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता 1 मिनिट व्यवस्थित तेलावर परतून घेतले, यात थोडी हळद घातली, पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि 2 शिट्ट्या घेऊन मूग आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित मूग आता शिजले की नाही ते सुद्धा बघून घेऊया. तर मूग 2 शिट्टीमध्ये अगदी मऊ शिजतात. मूग शिजायला तसा जास्त वेळ लागत नाही. आता तुम्ही ते पाहू शकता मूग अगदी मस्त मऊ शिजलेला आहे. आणि आता या भाजीसाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी काही साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे लोखंडी तवा मी गॅसवर ठेवलेला आहे. तव्यावर 1 चमचा तेल घातलं. मध्यम आकाराचा कांदा आहे तो व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जे साहित्य आपण भाजून घेणार आहोत ते मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण खूप जास्त चटके लागले तर जी चटणी तयार होते किंवा भाजीचा जो मसाला आहे तो करपट लागतो. आता यामध्ये टोमॅटोसुद्धा मी ॲड केलेला आहे. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, त्यातला अर्धा टोमॅटो आपण वाटणात वापरणार आहोत आणि अर्धा टोमॅटो आपण भाजीसाठी घेणार आहोत. आता कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून झालेला आहे. मी तव्यावरून एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा खोबऱ्याचा किस आहे, हा किससुद्धा आपण भाजून घेऊ. आता इथे खोबऱ्याचा किससुद्धा व्यवस्थित मंद आचेवर मी भाजून घेतला, हा किससुद्धा काढून घेऊ. त्यानंतर 1 चमचा धणे आहे आणि अर्धा चमचा तीळ आहेत. तर तीळ आणि धणेसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजत असताना थोडी ती उडते, तर भाजून झालेली आहे तीळ आणि धणेसुद्धा. आता हे जे सर्व साहित्य भाजून झालेलं आहे यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. तर 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि भरपूर कोथिंबीर घालायची. आता हे जे सर्व साहित्य आहे ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. इथे मी कोथिंबीरच्या काळ्यासुद्धा वापरलेल्या आहे, त्यामुळे भाजीला चव अधिकच छान येते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून ही आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याचा वापर अगदी कमी करायचा. आता भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई मी ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये साधारण अर्धा चमचा मी जिरं मोहरी घातलं, कढीपत्त्याची पानं घालायची आहे 8 ते 10. त्यानंतर जे तयार केलेलं वाटण आहे ते घालायचं. तर हे वाटण तयार करत असताना कमीत कमी पाणी वापरा, म्हणजे हा जो मसाला आहे हा लवकर तयार होतो, शिवाय त्याचे शिंतोडेही उडत नाही आणि कमी वेळात काम जरा झटपट होतं. आता हा जो राहिलेला मसाला आहे तो मी व्यवस्थित असा हाताने काढून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं मी पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा इथे कढईमध्ये ॲड करून घेतलं. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम कमी आहे. आणि आता यामध्ये 1 चमचा आपलं जे वापरातलं तिखट आहे ते घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे बेडगी मिरचीचा तिखट घातलेला आहे किंवा तुम्ही इथे कश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर इथे बेडगी मिरची पावडर किंवा कश्मीरी लाल मिरची पावडर फक्त आपण रंगासाठी वापरलेली आहे. ही मिरची पावडर चवीला खूप जास्त तेज किंवा तिखट नसते. 1 चमचा कांदा लसूण मसाला मी इथे घातलेला आहे, हा आवर्जून घाला, मस्त टेस्ट लागते भाजीला. तर व्यवस्थित मसाले मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये अर्धा टोमॅटो मी घालते आहे. तर अर्धा टोमॅटो आपण वाटणात वापरला होता आणि अर्धा टोमॅटो मी आता इथे या मसाल्यामध्ये घालते. तुम्ही तेलातसुद्धा घालू शकता टोमॅटो, परंतु तेलामध्ये खूप जास्त मऊ होईल म्हणून मी आत्ता इथे घातलेला आहे, कारण मला थोडा फोडी फोडी असा हा टोमॅटो या भाजीमध्ये हवा आहे म्हणून. आता यामध्ये रोजचा वापरातला गरम मसाला घालायचा. तर साधारण अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला कसा तयार करायचा ही रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की चेक करा. मसाला तयार झालेला आहे आणि आता यामध्ये शिजवून घेतलेले हे मूग घालायचे आहेत. व्यवस्थित भाजी मिक्स करायची आहे आणि आता ही भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार इथे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर ही भाजी एवढी जर तुम्ही घट्ट ठेवली तर शिजता शिजता सुद्धा ही भाजी थोडी दाटसर होते. त्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी वाढवलेलं आहे. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे पाणी कमी अधिक करू शकता. आणि आता या भाजीला साधारण 2-3 मिनटं मस्त उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर भाजी थोडी दाटसर होते, मस्त यावर तेलाची तरी येते. हे बघा, तुम्ही पाहू शकता भाजीला रंग खूप सुंदर आलेला आहे आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे. भाजी आधीपेक्षा थोडी दाटसरसुद्धा झालेली आहे. आता सर्वात शेवटी या भाजीवर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. तर अगदी कमी मसाल्यांमध्ये नेहमीपेक्षा वेगळी अशी ही भाजी बनवून तयार होते. एक वेळा ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आता ही भाजी आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. तर ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत सर्व करा, अप्रतिम लागते. माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबर्ससोबत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.